नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या या प्लॉटला एकोणपन्नास दिवस पूर्ण झालेत आणि एकोणपन्नास दिवसामध्ये आपल्याजवळ अडीचशे ते पाचशेपर्यंत म्हणजे अडीचशे ग्राम ते पाचशे ग्रामपर्यंत आपल्याजवळ साईज आलेली आहे. आणि आपण प्रयत्न करणार आहोत की आपली हार्वेस्टिंग ही वन टाईम झाली पाहिजे, जेणेकरून आपलं पूर्ण प्लॉट हे खाली होईल आणि आपण दुसऱ्या पिकाच्या तयारीला लागू. तर शेतकरी मित्रांनो, एकोणपन्नास दिवसात आपल्या प्लॉटची कंडिशन तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर प्रकारे आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये झिंक आणि फेरसची कमतरता वाटत होती, तर शेतकरी मित्रांनो आपण झिंक आणि फेरस हे दोन्ही देऊन टाकलेत आणि त्याची कमतरता पूर्ण भरून काढलीत. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या प्लॉटची कॅनोपी आणि जे पाल्याची जी क्वालिटी आहे ती मेंटेन करतोय, जेणेकरून आपल्या प्लॉटला जे आपले साईज येण्यासाठी जे पाल्याची गरज असते अन्न प्रक्रिया म्हणजेच अन्न तयार करण्यासाठी, तर त्यासाठी आपण पाला हे एकदम चांगल्या आणि सुंदर प्रकारे ठेवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आपल्या मालाला म्हणजेच आपल्या खरबूजला एकदम चांगला आणि क्वालिटीची साईज आली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, मी रेग्युलर वारंवार आपल्या प्लॉटमध्ये फिरतच असतो आणि फिरत फिरत असताना मी बेडवरती सेटिंग किती आहे किती नाही ही न मोजत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज मला पण माहीत नव्हतं, मी एका जा फिरत असताना बेडवरती असंच थोडं वारून बघितलं, त्यानंतर मला सेटिंग दिसली इतकी छान आणि इतकी सुंदर प्रकारे आणि एकदम क्वालिटीचा माल तुम्हाला दिसून येईल. तर आपण मोजूया की ह्या जागेवर सेटिंग किती आहे. तर जवळपास शेतकरी मित्रांनो ठीक आहे, इथं थोडी सेटिंग जास्त आहे, पण आपल्या प्लॉटमध्ये नऊपासून तर बारापर्यंत असं म्हणजे आपलं दीड फूट रुंदीचं आणि तीन फूट लांबीचं या अंतरामध्ये नऊ ते बारापर्यंत सेटिंग आहे. तर आपण ह्या दीड फुटाच्या रुंदीमध्ये आणि तीन फुटाच्या लांबीमध्ये सेटिंग किती आहे ते मोजणार आहोत. तीन, एक चार, एक पाच, एक सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि ती एक एकोणावीस आणि इथं एक छोटंसं फळ आहे, अशी वीस. तर शेतकरी मित्रांनो, दीड फुटाच्या रुंदीमध्ये आणि तीन फुटाच्या लांबीमध्ये जवळपास अठरा एकोणावीस फळं आपले आहेत आणि एकदम छान आणि सुंदर प्रकारे आहे. त्यामधून जवळपास चौदा पंधरा फळं हे आपले जो साडेतीनशे चारशे पाचशे ग्रामची निघतील, तर आपली वन टाईम हार्वेस्टिंग व्हायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर माझं म्हणणं एवढंच आहे शेतकरी मित्रांनो, मी जी लागवड केली आहे ह्या एका एकरमध्ये मी चौदा हजार रोपं बसवलीत. तर तुम्ही बघा मी कशी रोपं बसवलीत, हिशोब लावून बघा. त्यामध्ये मी एक सॉलिड भेसल डोस पण भरला होता. त्यानंतर आपलं वॉटर सोल्युबल पण व्यवस्थित आपलं वारंवार त्यांना चालूच आहे. त्यामुळं आपली एवढी छान प्रकारे सेटिंग आणि ह्या प्लॉटची कंडिशन आजपर्यंत मेंटेन आहे. एकोणपन्नास दिवसाचा हा प्लॉट आहे. तर माझं सगळ्या शेतकऱ्यांना म्हणणं एवढंच आहे की तुम्ही मी जी लागवड केली आहे साडेपाच बाय सव्वा, तर त्याच्यानंतर आपलं बेड तीन फुटाचं आहे, तर तीन फुटावर आपण दोन लॅटरल म्हणजे दोन नळ्या टाकलेल्या आहेत सोळा एम एमच्या, आणि त्यानंतर सव्वा फुटावर त्यांची लागवड केलेली आहे. तर मग या एक एकर पाच गुंठ्यामध्ये आपले जवळपास प चौदा हजार रोपं बसलेली आहेत आणि चौदा हजार रोपामध्ये एकदम छान आणि सुंदर प्रकारे सेटिंग आहे. कुठेही आपल्याला प्रॉब्लेम दिसून आलेला नाही आहे. वेली बसण्याचा असो किंवा वेली चिरण्याचा असो किंवा आपलं फळं चिरण्याचा असो, क्रॅकिंग असो, आजपर्यंत आत्तापर्यंत आपल्याला काही दिसलं नाही. थोडंफार वेली आपल्याला मागं चिरताना दिसत होते, तर आपण त्यांना चिलेटेड कॅल्शियम आणि चिलेटेड बोरॉन देऊन मेंटेन करून घेतलं आणि सुखरूपपणे आपला आजपर्यंत प्लॉट आपण ठेवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळचे जे शेतकरी असतील, माझे व्हिडिओ बघत असतील, तर तुम्ही नक्कीच माझ्या प्लॉटला व्हिजिट करा. तुम्हाला कळून येईल की लागवड कशा पद्धतीनं पाहिजे, खरबूज लागवड ही योग्य अंतर काय आहे, एकरी खरंच आवरेज कधी घ्यायचं असेल तर तुम्हाला लागवड कोणत्या पद्धतीची करणं गरजेचे आहे, त्यानंतर त्याला खर्च, स्प्रे, सगळ्या गोष्टी तुम्हाला कळून येतील. मी नक्कीच सगळ्या शेतकऱ्यांना इथं आल्यानंतर एकदम व्यवस्थित आणि सविस्तर माहिती देईन की माझा खर्च किती आहे, त्यानंतर मी लागवड कशी केली, रिस्क काय घेतली मी, मला काय अडचणी आल्यात आणि तुमचं खर्च वाचता जाता नफा तुम्हाला किती राहील. म्हणजे तुम्ही एका एकरमध्ये सात हजार झाडं बसवता, मी चौदा बसवले, तर माझं स्प्रेचा खर्च काय आहे, माझं जे वॉटर सोल्युबल आहे त्यांचे खर्च काय आहे, हे सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित सांगेन. पण तुम्ही जोपर्यंत ह्या प्लॉटमध्ये येत नाही आणि ह्या प्लॉटला एकदम व्यवस्थित आणि छान प्रकारे बघत नाही तोपर्यंत मला तुम्हाला असं व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही. कारण मी कितीही व्हिडिओमध्ये सांगितलं तरी पण शेतकऱ्यांना विश्वास बसणार नाही. पण हे खरं आहे शेतकरी मित्रांनो, मी एक एकर पाच गुंठ्यामध्ये चौदा हजार रोपं प्रॉपर बसवलेत आणि त्यामध्ये माझी एकदम छान आणि सुंदर प्रकारे सेटिंग आहे आणि तुम्हाला माझ्या प्लॉटमध्ये कुठंच ट्रेसमध्ये गेलेले एक पण झाड दिसणार नाही. हे चांगले चांगले प्लॉट ठेवण्याचा मी प्रयत्न केला आहे. असं नाही की मी चांगलं प्लॉट आणि एकदम भारी बनवण्यासाठी खूप भा खर्च केला आहे, तसं काहीच नाही शेतकरी मित्रांनो. माझा खर्च पण बाकीच्या शेतकऱ्यांपारता कमी आहे. तुम्हाला इथं आल्यानंतर मी सगळं सांगेन. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्ही नक्कीच लाईक करा, काही विचारायचं असलं तर कमेंट करा.
त्यानंतर आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले असेच प्रेरणादायक व्हिडिओ आणि जे आपण नवीन नवीन प्रयोग करणार आहोत ते तुम्हाला मिळत राहतील. कम कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसा घेता येईल हेच आपण इथून पुढं प्रयत्न करणार आहोत शेतकऱ्यांसाठी. तर भेटूया आपल्या लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये.